आज ही माझी कविता. आज घराघराच्या फार उंच झाल्या भिंती. आज घराघराच्या फार उंच झाल्या भिंती. माणसाला माणुसकीची वाटत आहे भीती. माणसाला माणुसकीची वाटत आहे भीती. आज घराघरात आहेत, आज घराघरात आहेत इलेक्ट्रिकचे रंगीबेरंगी दिवे. आज घराघरात आहेत इलेक्ट्रिकचे रंगीबेरंगी दिवे. थाटामाटाने झगमगणारे वृक्षही दिसती नवे नवे. थाटामाटाने झगमगणारे वृक्षही दिसती नवनवे. वृक्षही दिसती नवनवे. आज राजकारणात धर्म झाला मोठा. आज राजकारणात धर्म झाला मोठा, पण धर्मापेक्षा आहे कर्म. पण धर्मापेक्षा मोठं आहे कर्म. समानता स्वीकारा सारे, हेच आहे सत्यमर्म. समानता स्वीकारा सारे, हेच आहे सत्यमर्म. हेच आहे सत्यमर्म.